चाळीशी नंतरही खेळ महत्वाचा, तळोद्यातील क्रिकेट स्पर्धेचा आनंदोत्सव. तळोदा येथे आयोजित या रोमांचक स्पर्धेत सहा संघांनी सहभाग घेतला. अंतिम सामन्यात कैलास इलेव्हन आणि अमन इलेव्हन यांच्यात अटीतटीची लढत झाली. शेवटच्या षटकात अमन इलेव्हनने विजय मिळवत सर्वांचे मने जिंकली. नमस्कार. तंदुरुस्त शरीर आणि निरोगी जीवनासाठी वय महत्वाचे नाही. तळोद्यातील स्वर्गवासी रणछोडबाबा क्रीडा मंडळाच्या वतीने चाळीस वर्षवरील खेळाडूंकरता आयोजित क्रिकेट स्पर्धेने याचे उत्तम उदाहरण घालून दिले आहे. संकेत माळीचा सत्तावीस चेंडू छप्पन धावा आणि यश मोरेचा एकोणावीस चेंडू त्रेपन्न धावा या जोरदार खेळीमुळे अमन इलेव्हनने सामना जिंकला. सामनावीर म्हणून संकेत माळींना गौरवण्यात आले. स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभात पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे यांनी वयाच्या चाळीशी नंतरही खेळण्याचे महत्त्व स्पष्ट झाले. चाळीशी नंतर शरीरावर विविध आजारांचा परिणाम होतो, मात्र खेळामुळे आपले आरोग्य चांगले राहते. अशा स्पर्धाचे आयोजन प्रशंसनीय आहे, असे ते म्हणाले. खेळाडूंच्या आरोग्यासाठी काळजी घेत डॉक्टर शिरीष शिंदे व त्यांच्या पथकाने सर्व खेळाडूंची मोफत वैद्यकीय तपासणी देखील केली. या स्पर्धेचे यशस्वी आयोजनासाठी मनीष कलाल, अनिल पाडवी, धनराज मराठे, प्रसाद भोगे, मानसिंग राजपूत आणि अमन ठाकरे यांनी विशेष परिश्रम घेतले. खेळ ही केवळ स्पर्धा नाही, ती एक आरोग्याची गुरुकिल्ली आहे. अशाच उपक्रमांनी तंदुरुस्त जीवनशैलीकडे वाटचाल करूयात. नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा Yatharth Varta.